नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर सांबारवडी बघू शकताय, मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे आणि शिवाय ना तशीच खुसखुशीत अगदी महिनाभर सुद्धा राहते, अजिबात खराब होत नाही किंवा याला बुरशी सुद्धा चढत नाही. सांबारवडी आहे ना खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये जे साहित्य वापरले त्या साहित्यामुळे ना ही सांबारवडी अगदी नेहमीच्या सांबारवडीपेक्षा ना जास्त खुसखुशीत होते. आणि ही रेसिपी मी ज्यांच्याकडून शिकली आहे ना अगदी तशीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. रेसिपी आहे ना अगदी साधी आणि सोपी आहे आणि आहे ना तुम्ही या पद्धतीने जर सांबारवडी केली ना तर ही रेसिपी बघितल्यानंतर तुम्ही सुद्धा करायला नक्कीच भाग पडाल.
तर बघा सुरुवातीपासून सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे एक परात घेतली आणि या परातीमध्ये आपल्याला एक कप मैदा घालायचा आहे. तर जर आहे ना कुठल्याही वाटीने जर मोजायचं झालं तर तर तुम्ही कुठल्याही वाटीने बघा मोजू शकता. तर यामध्ये ना मी अजून थोडासा मैदा घालून घेणार आहे, अगदी थोडासा. ते बघा अगदी थोडासा घालून घेतलेला आहे. आता यामध्ये ना आपल्याला घालायचे दोन चमचे बेसन. तर तुम्हाला आहे ना या सांबारवडीची मी गंमत सांगते, कारण ही सांबारवडी नक्की काय असतं मला खरंच माहिती नव्हतं पहिल्यांदा. तर ही सांबारवडी ना मी खाल्ली होती आमच्या इथं रेहमतपूरमध्ये, जे की एक हलवाई आहेत आणि ते नाशिकचे आहेत. तर यामध्ये ना बघा मी हळद घालून घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घालायचे. आता हे सांबारवडीचं राहील सांगायचं राहिलं तर सांबारवडी ना ही मी गौरी गणपतीचा जो सीझन असतो ना त्यामध्ये खाल्ली होती. आता ही सांबारवडी काय असतं कसं असतं काहीच माहिती नव्हतं मला, पण मी ज्या हलवाईंपाशी ही सांबारवडी अशी फक्त बघायला घेतली, जस्ट नक्की काय आहे हे, कसला रोल आहे, तर मी खाल्ला आणि मला ते राहवलं नाही. मी त्यांना विचारलं की हे नक्की काय आहे, तर त्यांनी मला सांगितलं की आम्ही नाशिकचे आहोत, तर आमची ही नाशिकची आहे ना फेमस सांबारवडी आहे. तर त्या सांबारवडी तिथं मी खाल्ली होती म्हणून म्हटलं त्याची रेसिपी पण विचारून घेऊया. आणि त्यांनी ना मला इतकी मस्त अशी याची रेसिपी सांगितली ना. तर आपण बघा जनरली सांबारवडी बनवतो तर सांबारवडीमध्ये ना आपण काय कडकडीत तेलाचं मोहन घालत नाही, पण तुम्ही ना असं एकदा कडकडीत तेलाचं मोहन आहे ना या सांबारवडीमध्ये घालून बघा, मस्त खुसखुशीत होती. आणि यामध्ये ना अगदी छोट्या छोट्या मी टिप आणि ट्रिक सांगितल्यात ज्या की मला त्यांनी सांगितल्या होत्या. आणि खरं तर आहे ना ते सुद्धा आहे ना सांगताना थोडेसे काचकूचपणा करत होते, पण मला आहे ना शिकून घ्यायची थोडीशी जिज्ञासाच होती. आणि मी आहे ना अगदी पंधरा मिनिटं त्यांच्यापाशी थांबले, पण आहे ना या सांबारवडीची आहे ना अगदी परफेक्टच रेसिपी त्यांच्याकडून शिकूनच घेतली आणि तीच रेसिपी आहे ना आज तुमच्यासोबत शेअर करते मी. तर इथं बघा आपण आहे ना एक वाटी यामध्ये मैदा घातला होता आणि दोन चमचे बेसन घातलं होतं, तर त्यासाठी आहे ना तीनच चमचे आपल्याला इथं कडकडीत तेलाचं मोहन घालायचंय. त्याच्यामुळे ना हे जे मिश्रण आहे, पीठ आहे, ते छान असं रवाळ होतं. तर तुम्ही ज्या वेळेस बघा ही सांबारवडी घरामध्ये बनवाल ना त्यावेळेस तुम्हाला तुम्हाला स्वतःलाच कळेल की मस्त असं रवाळ झालेलं आहे. आणि जितकं हे पीठ आहे ना तेलाला आपण चोळून घेतो ना तितकीच बघा मस्त खुसखुशीत ही सांबारवडी होते आणि अजिबात आहे ना नरम सुद्धा पडत नाही. तर बघा मस्त बोलता बोलता ना याचा आहे ना या पिठाचा असा छान मुटका होतोय आणि तो सुद्धा आहे ना अगदी सहज असा मोकळा होतोय. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आहे ना आपण याचा गोळा मळून घेऊया. थोडं थोडं पाणी घालते. तर इथं असं काही नाही की गरमच पाणी घातलं पाहिजे, जे आपण रेग्युलर जे पाणी पितो ना थंड तेच पाण्याने याला छान असं मळून घ्यायचंय. आणि सांबारवडीचा जो गोळा असतो ना तो अगदी सैलसर मळायचा नाही, थोडासा घट्टसर मळायचा. आणि हळद घातल्यामुळे आहे ना सांबारवडीला अगदी परफेक्टच रंग येतो, जसा मी त्यांच्याकडं जी सांबारवडी खाल्ली होती ती. तर याचा आहे ना छान असा मी गोळा घट्टसर मळून घेते. मला घट्टसर असा गोळा मळून घेतलाय. तर आपल्या बायकांची ना नेहमीची सवय असते कडण्यातलं थोडंसं पण तेल आहे ना वाया घालून द्यायचं नाही. तर या कडण्यामध्ये जरा गोळा घालून घेते, म्हणजे याला वरतून थोडंसं कमी तेल लावावं लागेल. आणि गोळा बघू शकताय चांगला मळून घेतलेला आहे मी. आणि अगदी सैलसर नाही आणि अगदी कडक सुद्धा मळलेला नाहीये बघा. आणि कलर बघू शकताय गोळ्याला मस्त आलेला आहे पिठाला. तर याच्यावर आहे ना एक झाकण ठेवते आणि हे पीठ आहे ना चांगलं मुरवून घेऊया, तोपर्यंत आतलं सारण करून घेऊया. तर ही ते कढई ठेवली गरम करायला, त्यामध्ये शेंगदाणे घालून घेऊया. तर एक वाटी मी शेंगदाणे घेतले होते. तर हे शेंगदाणे आहे ना आपल्याला छान खमंग आणि खरपूस भाजून घ्यायचे, पण आहे ना अगदी करपू द्यायचे नाहीयेत, नाहीतर मग काय होईल ना सांबारवडीचं जे आतलं सारण आहे ना ते थोडंसं कडवटसर लागू शकतं बघा. ते बघा शेंगदाणे आहेत ना छान खमंग असे भाजलेले आहेत, अगदी जास्त डाग पडेपर्यंत सुद्धा भाजायचे नाहीत. गॅस बंद करते आणि हे शेंगदाणे काढून घेते. तर बघू शकता अगदी एकसारखे असे भाजून घेतलेले आहेत. तर इथे बघा अगदी ना बारीकसर याचं पीठ नाही केलं आणि अगदीच बघा जाडसर नाही ठेवलं, थोडंसं जाडसर असं ठेवायचं, म्हणजे ते ना दाताखाली आल्यानंतर आहे ना तर सांबारवडीची टेस्ट भारी लागते. आता हे चांगलं वाटून घेतलंय, साईडला ठेवूया आणि मसाला करायला घेऊया. आतलं सारण बनवण्यासाठी ना फक्त एकच चमचा तेल घालून घ्यायचंय. आणि जितकं बघा सारणाला तेल कमी असतं ना तितकीच आहे ना वडी छान टिकते, त्यातनं वास येत नाही अजिबात.
आता यामध्ये एक चमचा जिरं घालून घेऊया. जिरं छान असं फुलायला सुरुवात झाली की यामध्ये ना बारीक कट केलेली हिरवी मिरची घालायची आणि बारीक किसलेलं आलं घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये ना एक मला सिक्रेट पदार्थ त्यांनी सांगितला होता आणि त्याच्यामुळे ना या सांबरवडीची टेस्ट खूप भारी लागत होती बघा. तर तो सिक्रेट काय पदार्थ आहे ना तो सुद्धा सांगणार आहे, त्यासाठी ना व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कुठंही स्किप करू नका. आता यामध्ये घालायचे आपल्याला दोन चमचे पांढरे तीळ. पांढरे तीळ आहे ना छान असे खमंग भाजून घ्यायचे तेलावरती. यामध्येच दोन चमचे खसखस घालून घेतलेली आहे. बडीशेप घालायची, एक चमचाच घेतली बडीशेप. आणि काळजी करू नका, या सगळ्या साहित्याची लिंक आहे ना तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला मिळेल. आणि तुमची सुद्धा आहे ना सांबरवडी अगदी माझ्या सांबरवडीसारखी परफेक्ट होईल. आता यामध्ये ना आपल्याला घालायचे किसलेलं सुकं खोबरं. पण मी काय करते ना हे हलकंसं भाजून ठेवते, त्याच्यामुळे ना हे पावसाळ्यामध्ये खराब होत नाही आणि चांगलं टिकलं सुद्धा जातं. तर बघा या मसाल्याचा सुगंध काय भारी सुटलेला आहे. आता यामध्ये ना काही पावडर मसाले घालायचेत आपल्याला. यामध्ये घालायचे आपल्याला दोन चमचे लाल तिखट. तर हे ना माझं थोडंसं चमचा छोटा असल्यामुळे ना मी तीन चमचा घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचे, अर्धा चमचा हळद. यामध्ये दोन मोठे चमचे ना धन्याची पावडर घेतलेली आणि हे मसाले ना मिक्स करून घेऊया. आणि बघू शकताय मसाला कुठंही जळला किंवा करपला जात नाहीये. तर यामध्ये ना भाजलेल्या जिऱ्याची पूड घातलाय, एक अर्धा चमचा घातलेला आहे आणि एक चमचा बघा गरम मसाला घेतलेला आहे. त्याचबरोबर आहे ना यामध्ये घालायचंय लिंबाची पावडर आहे, म्हणजे लिंबाचं सत्व सुद्धा म्हणू शकता. यामध्ये घालायचंय आपल्याला एक चमचा साखर आणि इथं घालायचंय आपल्याला हा महत्वाचा पण सिक्रेट पदार्थ, तो म्हणजे ही बारीक शेव घेतलेली. आणि ही बारीक शेव आहे ना आपल्याला थोडीशी अशी हातानं कुस्करून घालून घ्यायची, म्हणजे चांगली अशी मिक्स होईल. आता तुम्ही म्हणाल हे सारण तयार झालं का, तर अजून नाही झालेलं. जे आपण साखर आणि जे इतर साहित्य घातलंय ना ते चांगलं असं मिक्स झालं पाहिजे. जर तुमच्याकडे आहे ना लिंबाचं सत्व नसेल ना तर तुम्ही लिंबाचा रस किंवा आवळा पावडर सुद्धा घालू शकता किंवा आमचूर पावडर. आता यामध्ये ना घालायचं आपल्याला जो आपण शेंगदाण्याचा कूट करून घेतला होता तो.
आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. आणि हे सारण आहे ना तुम्ही अगदी सात ते आठ महिने टिकवून ठेवू शकता. फक्त पीठ मळायचंय आणि अगदी झटपट ही सांबरवडी करून तयार होते. आणि कलर बघू शकताय, मस्त कलर आलेला आहे. अगदी मी त्यांच्या स्टॉलवरती जशी ही सांबरवडी खाल्ली होती ना सेम तसाच रंग आलेला आहे. यामध्ये ना परफेक्ट जर मसाले पडले ना तर सांबरवडी करणं काही अवघड नाहीये, अगदी सोपं आहे. आणि खायला जर म्हणाल ना पावसाळ्यामध्ये मस्त चटपटीत ही सांबरवडी लागते. आता यामध्ये ना आपल्याला घालायचंय या सांबरवडीचं जान म्हणजे काय तर दाखवते. तर इथं बघा एक छोटी जुडी ना मी कोथिंबीर घेतली होती आणि स्वच्छ धुवून घेतली, यातलं पाणी सगळं काढून घेतलं आणि मगच आपल्याला ही कोथिंबीर आहे ना वापरायला घ्यायची आहे. तर इथं ना आपल्याला या कोथिंबीर आहे ना अगदी बारीकसर अशी कट करून घ्यायची आहे. जितकी बारीकसर कट करून घ्याल ना तितकीच बघा खाताना खमंगपणा याचा छान उतरतो. आणि खरं तर पावसाळ्यामध्ये कोथिंबीर जास्त प्रमाणात उपलब्ध असते, मग त्यावेळेस आहे ना तुम्ही हे सारण एकदाच करून ठेवलं ना तर तुम्ही हे सारण कधीही वापरू शकता.
आता हे सारण आहे ना ते एकदा हलवून घ्यायचं आणि यामध्ये ना ही कोथिंबीर घालून घ्यायची. आणि ही कोथिंबीर आहे ना छान अशी भाजून घ्यायची या सारणामध्ये, त्याच्यामुळे ना ही कोथिंबीर मस्त अशी चुरचुरीत होते आणि सारण सुद्धा आहे ना चांगलं टिकलं जातं. कोथिंबीरीचा जो ओलसरपणा आहे ना तो फक्त काढून घ्यायचा आहे आपल्याला. ते बघा सारण काय मस्त झालंय आणि कोथिंबीर आहे ना ती सुद्धा आहे ना या सारणामध्ये छान मिक्स झालेली आहे. तर अजून आहे ना एखाद दुसरा मिनिट हे सारण आपल्याला परतून परतून घ्यायचंय. आणि बघू शकताय सारण चांगलं असं मोकळं मोकळं झालेलं आहे. असं मोकळं मोकळं सारण असलं ना तर अजिबात खराब होत नाही. आणि हे ना पूर्ण थंड करून तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ना फ्रीजमध्ये आरामात ठेवू शकता, चांगलं राहतं, अजिबात बुरशी चढत नाही किंवा खराब सुद्धा होत नाही. आता हे सारण आपलं तयार झालेलं आहे. तर हे सारण पूर्ण थंड करून घेऊया. तर बघा ही सांबरवडी आहे ना बनवत असताना यातलं सारण थोडंसं मी चिंटूला टेस्ट करायला दिलं की या सारणामध्ये काही कमी जास्त असेल तर सांग. तर याला तर खूप आवडलं सारण, म्हणजे हे आपलं सारण परफेक्ट तयार झाले. थंड करून घेते. तर पीठ आता चेक करूया. ते बघा पिठावर हे हलकेसे बबल्स आले ना की पीठ आहे ना छान असं मुरलं जातं. आणि बघू शकताय पिठावर छान असे बबल्स आलेले. तर याला आहे ना एकदा चांगलं असं मळून घ्यायचं.
तर अगदी दोन ते तीन मिनिटं मळून घ्यायचं. आणि आता आहे ना काय करायचं, याचे ना अगदी छोटे छोटे लिंबापेक्षा थोडेसे मोठे गोळे करून घ्यायचे. ते बघा असे गोळे करून घ्यायचे. किंवा तुम्हाला एक दुसरी पद्धत दाखवते. हा सगळाच गोळा घ्यायचा हातावर, त्याच्यामुळे काय होतं ना अगदी एकसारखे असे गोळे सुद्धा होतात. हे असं रोल करून घ्यायचं, जसं आपण पापडाला करतो ना तसं. आणि यात येत ना जसे तुम्हाला गोळे छोटे मोठे हवेत त्यानुसार तुम्ही कट करू शकता. असे गोळे केले ना तर काय होतात, एकसारखे असे हे गोळे होतात. आणि बघू शकताय गोळे याचे मस्त तयार झालेत आणि पिठाला आहे ना कलर सुद्धा खूप भारी आलेला आहे. तर असे हे गोळे करून घेतले, त्यातला एक गोळा घ्यायचा, हातावर चांगला मऊ करून घ्यायचा. तर आपण बघा एक कप मैदा घेतला होता आणि दोन चमचे बेसन, त्याच्यामध्ये ना दहा ते पंधरा आरामात सांबरवड्या होतात. आणि हे जे सारण मी बनवलंय ना तर हे सारण मी थोडंसं जास्तीचं बनवलंय, कारण आहे ना माझ्याकडे आहे ना वर्षातून तीन ते चार वेळा तरी सांबरवडी केलीच जाते आणि मुलांना आवडते आणि त्याचं सारण सुद्धा संपलं होतं आणि ती रेसिपी सुद्धा मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर याची ना आपल्याला पोळी लाटून घ्यायची. तर याला बघा पिठाचा कुठेही वापर नाही करायचा, त्यासाठी आहे ना पीठ मळतानाच आहे ना थोडंसं कठीण पीठ मळलं ना की ते मुरताना आहे ना थोडंसं सैलसर होऊन जातं आणि मग आहे ना आपल्याला याची छान पुरी लाटायला येते. तर अशी ह्याची पुरी लाटून घेतली आहे मी आणि अगदी पातळ नाही आणि अगदी जाडसर सुद्धा लाटायची नाही. जाडसर जर लाटली ना तर ही जी सांबरवडी ना ती थोडीशी वातड होऊ शकते आणि पातळ लाटली ना तर मस्त खुसखुशीत होतात. तर याची मस्त अशी पातळसर बघा पुरी लाटून घेतली मी. आता यामध्ये आहे ना सारण घालून घ्यायचंय आणि सांबरवडीमध्ये ना सारण थोडंसं जास्त घालायचं, म्हणजे ना त्याचा टेस्ट आहे ना ती छान येते. तर थोडंसं बघा जास्त घालून घेते आणि जे मधला भाग आहे ना मधल्या साईडला असं एकाच साईडला हे आपल्याला असं गोळा करायचं आहे.
आणि याच्या ज्या कडा आहेत ना त्या कडेला आहेत ना असं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे सांबरवडी ना आपली तेलामध्ये टाकल्यानंतर सुद्धा आहे ना फुटणार नाही. अगदी थोडंसं पाणी लावून घेतले आणि ही कडा उचलायची आहे, याच्यावर ठेवायची अशी, इथली ही कडा उचलायची ती सुद्धा याच्यावर ठेवायची, व्यवस्थित पॅक करायची. आणि हा रोल आहे ना आपल्याला असा अगदी अलगद हाताने आहे ना रोल करायचा आहे, पण अगदी पोकळ सुद्धा ठेवू नका. सांबरवडी बनवण्याची ना हीच एक कला आहे बघा. ते बघा मस्त अशी सांबरवडी करून तयार झाली आहे. तर अशा सगळ्या करून घेते मी. ते बघा इथं अशा ह्या सांबरवड्या बनवून घेतलेल्या आहेत. एका साईडला आहे ना तेल गरम करायला ठेवलंय आणि एका साईडला बघा चहा सुद्धा ठेवून घेतलेला आहे. चहा सोबत ना ही खुसखुशीत सांबरवडी खायला खूप छान लागते. आणि तेल बघा अगदीच थंड नाही आणि अगदीच कडक सुद्धा नाही. सांबरवडी घातल्यानंतर बघा अगदी हळूहळू यामधून बबल्स येत आहेत. तर अगदी हळूहळू ना असे बबल्स यायला पाहिजे. कडकडीत तेलावर भाजली ना ही सांबरवडी तर आतून कच्ची राहू शकते आणि शिवाय ना फुटू सुद्धा शकते. आणि अगदी ना अलगद याला, कारण बघा पिठाचा कुठलाही पदार्थ तेलामध्ये घातल्यानंतर आहे ना तो थोडासा मऊ होतो आणि मग फुटण्याची शक्यता असते किंवा फाटण्याची शक्यता असते, म्हणून अगदी अलगद याला आहे ना पलटी करत राहायचंय. आणि वरच्या साईडला आहे ना थोडंसं तेल शिंपाडून घेते, म्हणजे वरची साईड आहे ना ती कोरडी पडणार नाही आणि भाजायला ना जास्त वेळ सुद्धा घेणार नाही. ते बघा ही सांबरवडी ना अगदी हळूवारपणे तळून घ्यायची, त्याच्यामुळे ना ती जास्त वेळ खुसखुशीत राहते. जी साईड भाजली ना ती अशी पलटी करून घ्यायची. आणि ही सांबरवडी बघा तेलामध्ये ना ज्या साईडला मी फिरवते त्या साईडला फिरत नाही, ही दुसऱ्या साईडला फिरते. तर अशी करून द्यायची तिला, थोडंसं खालच्या साईडने ना शेकली गेली पाहिजे, म्हणून चमच्याने ना असं धरून बसणार आहे मी थोडा वेळ. आता ही बघा मस्त एकसारख्या रंगावर ही तळून झालेली आणि कलर बघू शकताय अगदी एकसारखा आलेला आहे. आणि पूर्ण तेल निथळून घ्यायचं आणि खरं तर आपण यामध्ये बेसन घातलेलं आहे त्याच्यामुळे ना अगदी कमी तेलकट ही होती सांबरवडी. आता इथे मी डिश घेतलेली, या डिशवरती काढून घेते. तुम्हाला थोडंसं बघा झूम करून दाखवते, कलर काय भारी आलेला आहे.
आणि अशीच आहे ना दुसरी बॅच सुद्धा तळून घेते. तर एका वेळेला बघा तीन चार आरामात बसतात. आता पहिलं तेलाचं टेम्परेचर जास्त होतं म्हणून आहे ना गॅसची फ्लेम परत लो करायची आणि एक साईड आहे ना लो हीटवर चांगली भाजून घ्यायची आणि परत पलटी करताना आहे ना लो हीटवरच भाजून घ्यायची आणि भाजल्यानंतर मग आपल्याला थोडीशी फास्ट गॅसवर ही सांबारवडी भाजून घ्यायची. त्याच्यामुळे आहे ना सांबारवडी कमी तेलकट होते. चला एका साईडला आहे ना कडक चहा सुद्धा रेडी झालेला आहे, तर सर्व करून घेऊया. मस्त गरमागरम कडक चहा आणि सोबत आहे ना चटपटीत तशी सांबारवडी. मस्त संध्याकाळचा नाश्ता तयार होतो. आणि पावसाळ्यामध्ये मस्त अशी खुसखुशीत सांबारवडी जर असली ना तर दुसरं काहीच खायची चहासोबत तरी इच्छाच होणार नाही तुमची. तर तुम्ही सुद्धा आहे ना या अगोदर ही सांबारवडी ट्राय केली नसेल ना तर या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला माझ्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्रामला जर फॉलो केलं नसेल ना तुम्ही तर तिथं जाऊन सुद्धा तुम्ही मला फॉलो करू शकता.